लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्यातील औरंगपूर शिवारातून टाटा कंपनीची पिवळ्या तांबड्या रंगाची गाडी क्रमांक एम एच वीस सी एन चौऱ्याण्णव त्र्याऐंशी हिच्यामधून गोवंश जनावरांची वाहतूक होत होती. तर या वाहनाला बजरंग दलाच्या दोन कार्यकर्त्यांनी रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र गाडीचालक सद्दाम गनी मोहम्मद शेख राहणार आश्वी बुद्रुक आणि दुसरा साहिल सय्यद यांनी गोवंश वाहतूक करणाऱ्या गाडीतून त्यांना धक्का देऊन हे दोघेही वाहनातून पळून गेले. या घटनेत दोन बजरंग दलाचे कार्यकर्ते जखमी झालेत. ही घटना नऊ ऑगस्टला क्रांतिदिनी घडली आहे. तर आश्वी पोलीस ठाण्यामध्ये वाहन चालवणाऱ्या चालकांसह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये प्रज्वल दत्तात्रय चौधरी आणि त्याचा चुलत भाऊ सागर विलास चौधरी हे दोघे बजरंग दलाचे कार्यकर्ते जखमी झालेत. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.